परिचय मला पहिल्यांदा झाला तो माझे गुरु, थोर सावरकर अभ्यासक, इस्लामचे गाढे चिकित्सक अभ्यासक आणि साक्षेपी विचारवंत प्राध्यापक शेषराव मोरे यांच्या लेखनातून. मोरे सरांनी आपल्या विचार कलह या लेखसंग्रहाचा दुसरा भाग सहनाच अर्पण केला आहे. ती अर्पण पत्रिका मी इथे तुम्हाला वाचून दाखवतो. सर लिहितात, वेगळ्या वाटेने जाताना आणि कोणाच्याही मार्गदर्शनाविना आम्ही एकटे चालत निघालो. ती वाट सुयोग्य दिशेने चालली आहे हे ज्यांच्यामुळे आम्हाला कळाले व पुढची वाटचाल सुलभ झाली ते प्रकांड पंडित आणि बुद्धिवादी विचारवंत डॉक्टर स ह देशपांडे यांना हा ग्रंथ अर्पण. आज आपण सहनच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांचं पुण्यस्मरण करण्यासाठी एकत्र आलो आहोत. पंचवीस वर्षापूर्वी पं पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा सहनची पंचाहत्तरी पूर्ण झाली होती, साजरी झाली होती, त्यावेळी मोरे सरांनी सहनवर एक लेख लिहिला होता. त्याचं शीर्षक होतं एका बुद्धिवाद्याची राष्ट्रवादी तळमळ. सहननी एकोणीसशे ब्याण्णव साली अत्यंत परिश्रमपूर्वक त्यांचा अतिशय अभ्यासपूर्ण असा ग्रंथ सिद्ध केला. त्याचं नाव सावरकर ते भाजप, हिंदुत्व विचाराचा चिकित्सक आलेख. एखाद्या व्यक्तीची, विचारसरणीची, संस्थेची किंवा एखाद्या संघटनेची शास्त्रीय पद्धतीने, तर्कशुद्धपणे आणि संशोधकीय शिस्तीने चिकित्सा कशी करायची याचा आदर्श म्हणजे सावरकर ते भाजप हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ सहननी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केला आहे आणि या ग्रंथाचा शेवटही सहननी बाबासाहेबांच्या स्मरणाने केला आहे. ही एकच गोष्ट सहनच्या विलक्षण वेगळ्या व्यक्तिमत्वाचं दर्शन आपल्याला घडवते. सह नेमके कसे होते याचं वर्णन अत्यंत मोजक्या पण नेमक्या शब्दात राजहंस प्रकाशनाचे संचालक दि ग माजगावकर यांनी केलं आहे. ते म्हणतात की मुळात अर्थशास्त्राचे प्राध्यापक असलेले सह उत्तरायुष्यात भारतीय राष्ट्रवादाच्या तत्वज्ञानाची मांडणी करण्यात आकंठ बुडाले. धर्मनिरपेक्ष राष्ट्रवादाचं आपलं तत्वज्ञान मांडताना मुस्लिम समाजाची कडवी धर्मनिष्ठा राष्ट्रवादाच्या आड येते आणि याची बीजं त्यांच्या धर्मात आहेत असं ते निस्संदिग्धपणे म्हणत असत. पण म्हणून हिंदूंनी कडवं धर्मनिष्ठ होणं हा त्या समस्येवरचा उपाय नाही हेही ते तितकंच ठासून सांगत असत.
रूढ असलेल्या कोणत्याच डाव्या उजव्या विचारसरणीच्या चौकटीत त्यांची ही मांडणी बसत नव्हती. त्यामुळे कोणत्याच बाजूकडून त्यांना भरघोस प्रतिसाद मिळाला नाही. तरीही खुर्चीचा मानसन्मान, निरनिराळी पदं यापैकी कशाच्याही मोहात न गुंतता ते आपले धर्मनिरपेक्ष राष्ट्रवादाची भूमिका ठामपणे, अखंडपणे जनमानसात रुजवण्याच्या प्रयत्नात राहिले. सहंचे विचार अतिशय प्रॅक्टिकल होते आणि मला वाचताना सुद्धा ते जाणवत होतं. राष्ट्रवाद आणि आंतरराष्ट्रीय नीतिमत्ता याविषयी सह सांगतात की राष्ट्रहित हे ध्येय डोळ्यासमोर ठेवलं की मानवतेवर आधारलेल्या सत्य, न्याय, बंधुभाव या तत्वांना मुरड घालावी लागते. सर्वच राष्ट्रांचा व्यवहार या पद्धतीने चालतो. राष्ट्रवादाची पहिली अट म्हणजे आपले कोण आणि परके कोण हे ठरवणं. आप परभाव अशा रीतीने राष्ट्रवादाचा पाया असतो. आंतरराष्ट्रीय राजकारणाकडे नजर टाकली तर असं लक्षात येतं की परक्याच्या हेतूबद्दल प्रत्येक राष्ट्र साशंक असतं. मैत्री, तह, शांतता करार हे राष्ट्रीय हित डोळ्यासमोर ठेवून केवळ सोयीसाठी केले जातात आणि सोयीनुसार मोडले सुद्धा जातात. दिलेला शब्द पाळला जातोच असं नाही. कधी कधी इतरांचा बळी देऊन किंवा त्यांना नुकसान पोचवून सुद्धा आपलं राष्ट्रहित साधलं जातं. तुम्ही शेजारचा देश गिळला नाही तर शेजारच्याच या तर त्याच्या पलीकडे असलेला शत्रुदेशच त्याला गिळून तुमच्या दारावर धडका मारू लागेल या भीतीने शेजारच्याच देशाचा स्वाहाकार केला जातो. सभोवतालचं उग्र आंतरराष्ट्रीय वास्तव लक्षात घेऊन राष्ट्रीय नेत्यांनी सर्व काळ जागृत असावं लागतं. अशा परिस्थितीत कायमचे मित्र किंवा शत्रू नसतात हे लक्षात ठेवावं लागतं. कुणाचे सुप्त हेतू काय असतील यावर नजर ठेवावी लागते. सदैव मनात संशय बाळगावा लागतो. पाठीत कोणी खंजीर तर खूपच खुपसत नाही ना, याबद्दल सावध असावं लागतं. दुसरा देश हल्ला करण्याच्या तयारीत असेल तर आपणच अगोदर हल्ला चढवावा लागतो. मुख्य मुद्दा असा की अशी वर्तणूक अनेकदा अपरिहार्य असते. म्हणजेच राष्ट्र सर्व नीती व्यवहाराचा निकष राष्ट्रीय हित हा बनतो. धर्मनिरपेक्ष राष्ट्रवादाची मांडणी करताना सह म्हणतात की आपण मुसलमानांना असं स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की तुमचा धर्म काहीही म्हणो, तुम्हाला या देशाचे नागरिक म्हणून सुखासमाधानाने इतरांबरोबर राहायला पाहिजे आणि याच्यासाठी जिथे जिथे तुमचा धर्म राष्ट्र भारतीय राष्ट्राभिमानाच्या आड येईल तिथे तिथे तो धर्म बाजूला ठेवला पाहिजे. राष्ट्रवा राष्ट्रवादाच्या आड धर्मनिष्ठा येता कामा नये. देशनिष्ठा ही पहिली निष्ठा असा उद्घोष केला पाहिजे आणि तिच्या आड जी धर्मतत्व येतील ती निग्रहाने बाजूला सारण्याचं आवाहन मुसलमान समाजाला केलं पाहिजे. राष्ट्रीय प्रवाहात सामील होण्यासाठी जर मुसलमानांनी आपला धर्म सार्वजनिक बाबतीत गैरलागू ठरवून खाजगी क्षेत्रापुरता मर्यादित केला पाहिजे, तर हिंदूंनीही तेच केलं पाहिजे. आमचा धर्म राष्ट्रवादाच्या आड येत नाही अशी भूमिका हिंदूंनीही घेऊन चालणार नाही. कारण मुळातला प्रश्न धर्माचं प्रामाण्य नाकारण्याचा म्हणजेच बुद्धिवाद स्वीकारण्याचा आहे आणि असं करण्यात हिंदूंची शरणागती नसून एका आधुनिक, सुसंस्कृत, समर्थ आणि एकात्मतेच्या दृष्टीने प्रवास करण्यासाठी आवश्यक असलेल्या तत्वाचा स्वीकार करणं आहे. धर्म बाजूला ठेवायचा म्हणजे काय याचा अर्थ सहनी स्पष्ट केला आहे. धर्म हा उपासना पंथ म्हणून राहील, मात्र धर्माचं स्वरूप खाजगी झालं पाहिजे. सामाजिक सार्वजनिक जीवनात धर्म येता कामा नये. तिथे राज्यघटना आणि तिच्या अखत्यारीत केलेले कायदे यांचाच अंमल राहिला पाहिजे. धर्म बाजूला ठेवला पाहिजे याचा अर्थ सर्वांनी अशी सहमती घडवून आणली पाहिजे की या देशातली राज्यघटना ही धर्मनिरपेक्ष असेल. धर्मग्रंथांमध्ये कोणते आदेश दिले आहेत याचा विचार न करता मनुष्यबुद्धीने उपलब्ध ज्ञानाच्या आधारे तर्क सुसंगत अशी उत्तरं शोधून देशापुढचे सर्व राजकीय सामाजिक प्रश्न सोडवणे याचा अर्थ धर्मनिरपेक्षता. सर्वच प्रकारचे सामाजिक प्रश्न सोडवताना बुद्धिवादाचा आश्रय घेणं म्हणजे धर्मनिरपेक्ष असणं आणि सर्व सामाजिक व्यवहाराच्या क्षेत्रात धर्म गैरलागू ठरवून तिथे बुद्धिवादाची प्रतिष्ठापना करणं म्हणजे धर्मनिरपेक्षतावाद. धर्मनिरपेक्ष राज्यसंस्था सामाजिक व्यवहारावरचं धर्माचं नियंत्रण बाजूला करते आणि त्या ठिकाणी मानवी बुद्धीची, विवेकाची प्रतिष्ठापना करते. सार्वजनिक जीवनातून ईश्वराचं प्रामाण्य बाजूला करणं हा धर्मनिरपेक्ष राज्यसंस्थेचा अर्थ आहे. एक बुद्धिवादाचं महत्त्व सांगताना एका ठिकाणी सह म्हणतात की मानवाच्या बुद्धीलाही मर्यादा असतात हे खरं, पण जग समजवून घेण्यासाठी माणसाजवळ दुसरं काही साधन नाही हेही खरं. याच गृहीतकृत्यावर बुद्धिवाद आधारलेला आहे.
स्थूलमानाने हिंदुत्ववादी विचारवंत असलेले स.ह प्रसंगी रास्व एक पाच मिनिट स्थूलमानाने हिंदुत्ववादी विचारवंत असलेले स.ह प्रसंगी रास्व संघ आणि इतर इतर हिंदुत्ववादी संघटनांवर टीकास्त्र सोडण्यात कचरत नसत. बुद्धिप्रामाण्य की संस्थागत निष्ठा असा प्रश्न समोर आला की ते अत्यंत निर्भीडपणे बुद्धिप्रामाण्यवादी भूमिकेला अग्रक्रम देत आणि त्यापायी निष्ठावान लोकांचा विरोध झेलण्याची त्यांची तयारी असे. कुठल्याही इझमशी अनावश्यक निष्ठा न बाळगता राष्ट्रवादाला प्राधान्य देऊन स्वतंत्र बुद्धीने समीक्षा करणारे जे फारच थोडे लेखक झाले त्यांमध्ये सहंचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल. संघ प्रणालीमध्ये संस्कृतीचा मध्यवर्ती घटक हिंदू जीवनमूल्य हा आहे. ही जीवनमूल्य पाश्चात्य जीवनमूल्यांपेक्षा अधिक श्रेष्ठ आहेत असं सांगितलं जातं. परिणामी हिंदुत्ववादी वाङ्मयात पाश्चात्य संस्कृतीचा वारंवार धिक्कार केलेला आढळतो. भारतीय संस्कृती ही अध्यात्मवादी आहे आणि पाश्चात्य संस्कृती ही जडवादी, भोगवादी आहे असं म्हटलं जातं. सहंनी या विधानाची चिकित्सा केली आहे. स.ह लिहितात की पाश्चात्य संस्कृती ही माणसाच्या केवळ शरीराचा विचार करते, ती भोगवादी, जडवादी आहेत आहे. ही विधानं त्या संस्कृतीविषयी एकांगी आणि विकृत कल्पना करून देतात. निसर्गविज्ञान, समाजविज्ञान, तत्वज्ञान, विविध कला या क्षेत्रात पाश्चात्य देशांनी आघाडी मारलेली आहे आणि या क्षेत्रात तर प्रामुख्याने मानवी विकासाला पराकोटीचं स्थान दिलं जातं. त्या त्याला अशा समाजाला भोगवादी किंवा शरीरवादी कसं म्हणावं? केवळ जीव जगवणं, तो सुखात ठेवणं, ऐश्वर्यात लोळणं, विषयोपभोगात जीव व्यतीत करणं एवढाच जर पाश्चात्य संस्कृतीचा अर्थ असता तर एखाद्या तत्वासाठी, वैज्ञानिक शोधासाठी किंवा समाजाच्या हितासाठी झगडणाऱ्या, छळ सोसणाऱ्या आणि क्वचित देहदंडही स्वीकारणाऱ्या व्यक्तींची जी मालिकाच पाश्चात्य समाजात उत्पन्न झाली ती झाली नसती. या संबंधात सॉक्रेटिसचं उदाहरण देऊन स.ह म्हणतात की काही ही नैतिक उंची काही विशिष्ट व्यक्तींनी गाठली आहे असं नसून अनेक पाश्चात्य देशांमधून लोकसत्ता बद्धमूल झालेली आहे. लोकशाही हा मानवाच्या उन्नत प्रेरणांचा आविष्कार आहे. सामाजिक लोकशाहीच्या बाबतीत सुद्धा पाश्चात्य समाजाने मनोविकासाची फारच वरची पातळी गाठली आहे. पाश्चात्य समाजाचा एकूण नैतिक स्तरच उंचावलेला आहे.
तो या अर्थाने की माणसाला माणूस म्हणून प्रतिष्ठा मिळाली पाहिजे हे तत्व तिथे खोल रुजलेलं आहे. तेव्हा संस्कृतीचे मानसिक, बौद्धिक आणि नैतिक आविष्कार जर आध्यात्मिक किंवा निदान अशारीर समजले तर पाश्चात्य संस्कृतीचं ती भोगवादी किंवा आहे हे वर्णन एकांगी आहे हे लक्षात येईल. स एक पाच दोन मिनिटं <laughs> संपत आलं, बरं संपवतो. अध्यात्माविषयी मत मांडताना सह म्हणतात की अध्यात्माच्या पायावर राष्ट्र उभं केलं पाहिजे अशा अर्थाची विधानं विवेकानंदांपासून आजतागायत केली जात आहे आणि ती करणारे केवळ हिंदुत्ववादी आहेत असंही नाही. वस्तुतः या विधानाला कसलाही अर्थ नाही. समाजात बंधुभाव प्रसारित केला पाहिजे एवढाच जर त्या विधानाचा अर्थ असेल तर तो सर्वस्वी मान्य करण्यासारखा आहे. पण बंधुभाव ही लौकिक घटना आहे, तांत्रिक अर्थाने ती आध्यात्मिक नाही. अध्यात्माच्या पायावर राष्ट्र उभं करणं ही शब्दसंहतीच अर्थशून्य असल्यामुळे तो मुद्दा विचारातून बाहेर काढला पाहिजे. राष्ट्र हा ऐहिक उपक्रम आहे, त्याला अध्यात्माच्या पायावर उभं करता येत नाही. शेवट करतो. सहनचं लेखन वाचून माझ्या चित्तवृत्तीच बदलून गेल्या. मी पहिलेचा देवभोळा भूषण राहिलो नाही, मी अंतर्बाह्य बदलून गेलो. सहनच्या बुद्धिवादी विचारांच्या प्रेमात पडलेला मी तरुण आहे. सहनमुळे मला सावरकर समजले. आंबेडकरांविषयी माझ्या मनात नितांत आदर उत्पन्न झाला. सहनमुळे हे दोन्ही महापुरुष माझे प्रेरणास्थान बनले आणि अभ्यास विषयही बनले. असं असलं तरी सावरकर वा आंबेडकर यांच्यापैकी कोणाचं छायाचित्र मी माझ्या घरात कधी लावलं नाही. छायाचित्र आहे ते सहनचं. कारण मला असं वाटतं की आपल्याकडे जी वारकरी संप्रदायात आपल्याकडे जसा देवापेक्षा संताचा अधिकार मोठा असतो, तसंच महापुरुषांपेक्षा त्यांचे भाष्यकार मोठे असतात. महापुरुषांचं तटस्थ मूल्यमापन त्यांचे भाष्यकार करू शकत असतात आणि सह हे तसे भाष्यकार होते. मला असं वाटतं की सावरकर, आंबेडकर हे महापुरुष तर थोर आहेतच, पण त्यांच्यापेक्षाही त्यांच्या विद विचारांची चिकित्सा करणारे सहनसारखे भाष्यकार मला अधिक थोर वाटतात. आज सहनसारख्या त्या मानाने कधीही फारशा प्रकाश झोतात न आलेल्या, परंतु अत्यंत तळमळीने आपले बुद्धिवादी विचार मांडणाऱ्या एका ऋषितुल्य व्यक्तिमत्वाची जन्मशताब्दी साजरी होते आहे, याचा मला अतिशय आनंद झाला आहे.
माझा आनंद मी माझा आनंद शब्दात वर्णन मला करता येत नाहीये. मी सहंना प्रत्यक्ष कधी पाहिलं नाही. मी सह समजून घेतले ते त्यांच्या ग्रंथांमधून. अंतिम एवढंच सांगू इच्छितो की सहनसारखी थोर जाणीवेची माणसं फार कमी जन्माला येतात. त्यांचं मोल आपल्या समाजाने ओळखलं पाहिजे. धन्यवाद.